आज आपण झटपट होणारी मसाला मॅगी कशी करायची ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होते, तर त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva'sRecipeMarathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त एक पदार्थ करणार आहोत जो की लहानांपासून मोठ्यांना हा पदार्थ अगदी सगळ्यांनाच आवडणारा आहे. आज आपण करतोय मस्त अशी चटकदार मसाला मॅगी. येस, अतिशय सुंदर होती चवीला, भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत आणि झटपट बनवून तयार होते. तर चला सुरुवात करूयात.
तर मसाला मॅगी तयार करण्यासाठी इथे एक गॅसवरती मी पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. एक मोठा चमचाभर तेल घालून घ्यायचं. तेल छान गरम होऊन देऊयात. तेल छान व्यवस्थित आता गरम झालं की यामध्ये इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे, तर दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, तर ह्या घालूयात आपण आधी मस्त. त्यानंतर यामध्येच घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. आणि कांदा थोडासा आपल्याला गुलाबीसर रंगावरती व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर आता कांदा गुलाबीसर रंगावरती व्यवस्थित परतून झाला की यामध्ये घालायचं आहे आलं लसूणची पेस्ट साधारण अर्धा चमचा. मिक्स करून घेऊयात. ही सुद्धा कांद्यासोबत व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे आलं लसूणची पेस्ट देखील. आता ही व्यवस्थित परतून झाली की यामध्ये आता घालायचं आहे आपल्याला बारीक चिरलेली सिमला मिरची किंवा ढोबळी मिरची. भाज्या यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्ती किंवा आवडीप्रमाणे घालू शकता. तर सिमला मिरची देखील परतून घेऊयात आपण मस्त. आता सिमला मिरची देखील परतून झाली की यामध्ये बारीक चिरलेला एक टोमॅटो मी घालतीये आणि टोमॅटो व्यवस्थित मऊ होईपर्यंत शिजवून घेऊयात. आता टोमॅटो थोडासा मऊ व्हायला सुरुवात झाली की यामध्ये आता आपण मसाले घालूयात. तर इथे मी पाव चमचा हळद घालतीये, त्याच्यानंतर चवीनुसारच लाल तिखट घालतीये, त्यानंतर एक मोठा चमचा धनेजिरे पूड घालतीये, एक छोटा चमचा गरम मसाला पावडर घालतीये. मिक्स करून घेऊयात हे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं.
मिक्स करून घेऊयात. तर आता झाकण ठेवूयात आणि दोन मिनिटं तरी अजून शिजवून घेऊयात. तर आता झाकण ठेवून साधारण दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. आता चेक करूयात. मस्त वाफही छान आलेली आहे. परत एकदा मिक्स करून घेऊयात. आणि आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन कप पाणी. मस्त. आणि आता गॅसची फ्लेम मीडियम टू हायवर ठेवलेली आहे मी आणि ह्या पाण्याला व्यवस्थित आता उकळी येऊन देऊयात आपण आधी. तर आता इथे पाण्याला उकळी येते, बघू शकाल इथे तुम्ही. आणि हे मॅगीचं जे दोनवालं मॅगीचं पॅकेट येतं तर हेच मी मॅगीचं पॅकेट इथे घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये पाण्याला व्यवस्थित उकळी आली की हे जे टेस्ट मेकर येतं सोबत तर हे घालून घ्यायचं. तर मी हे दोन पॅकेट घालतीये. हे बघा, दोन पॅकेट मी इथे घालून घेतलेले आहेत. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आणि आता या उकळत्या पाण्यामध्येच आपल्याला हे मॅगी घालून घ्यायचं आहे. तुम्ही तोडून पण घालू शकता, पण लांब जी लांब लांब जी मॅगी असते ना ती मला जास्ती आवडतात नूडल्स, म्हणून मी अशा अख्ख्या घालतीये. मस्त. हे बघा, हे मॅगीचे मॅगी मी घालून घेतलेली आहे. यावरती आता झाकण ठेवूयात आपण आणि हे मॅगी व्यवस्थित शिजवून घेऊयात. तर बघू शकाल इथे तुम्ही झाकून ठेवल्यामुळे हे बघा मॅगी पण व्यवस्थित त्या पाण्याने मौसूद झालेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही. हे व्यवस्थित पाणी ह्याच्यातलं आटेपर्यंत शिजवून घेऊयात. आता इथून पुढं आपल्याला यावरती झाकण ठेवण्याची अजिबातही गरज नाहीये. झाकण न ठेवताच ही मॅगी व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायची आहे. जर तुम्ही उकळत्या पाण्यामध्ये मॅगी घातली तर दोनच मिनिटात मॅगी तुमची बनवून तयार होते. त्याच्यामुळे मॅगी उकळत्या पाण्यामध्येच घालणं अतिशय गरजेचं आहे. हे बघा, तर बघू शकाल इथे तुम्ही तर मॅगीमधलं पाणी संपूर्णपणे आटलेलं आहे. तर इथे मी ग्रेव्हीवाली मॅगी केलेली नाहीये, तर तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला ग्रेव्हीवाली हवी असेल तर तुम्ही इथे साधारण तीन कप पाण्याचा वापर केला तरीसुद्धा चालू शकतं. तर गॅस बंद करतेय आणि आता ही मॅगी आपण सर्व करून घेऊयात. तर एका सर्विंग बोलमध्ये ही मॅगी मी काढून घेतेय. बघू शकाल इथे तुम्ही काय लांब लांब आपली मॅगी झालेली आहे, कुठेही मॅगी तुटलेली देखील नाहीये. बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त. आता सर्व करून घेऊयात. मस्त, क्या बात आहे.
आणि ही मॅगी घरच्या साहित्यात बनवून तयार देखील होते. जरूर अशा पद्धतीने करून बघा.
तर अशा पद्धतीने इथे ही मसाला मॅगी बनवून तयार आहे. अतिशय सुंदर झालेली आहे चवीला, घरच्याच साहित्यात बनवून तयार होते, अतिशय सुंदर लागते चवीला. जरूर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. आणि जर तुम्हाला मोठे मोठे लांब लांब मॅगी आवडत नसतील तर तुम्ही छोटे छोटे केले किंवा त्याचे तुकडे जरी करून घातले तरी सुद्धा चालू शकतं. तर जरूर अशा पद्धतीने करून बघा. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडेल याची खात्री आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathila पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.